सर नमस्कार.
नमस्ते.
25 तारखेला शरदचंद्र पवार साहेब ओतूरमध्ये येतात. सर, प्रोग्राम कसे कसे असणार आहेत आणि सर नियोजन काय आहे?
25 तारखेला जुन्नर तालुक्याचे माजी आमदार, या तालुक्याचे खऱ्या अर्थाने ज्यांनी तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी प्रयत्नशील असं काम केलं, असे आमच्या आजोबा स्वर्गीय जांबरशेठ तांबे यांच्या अर्धाकृती पुतळ्याचं अनावरण, त्याचबरोबर आपल्या तालुक्याच्या पहिल्या महिला आमदार लतानानी तांबे यांच्या देखील अर्धाकृती पुतळ्याचं अनावरण, त्याचबरोबर शिक्षण महर्षी स्वर्गीय विलासराव तांबे सर यांच्या देखील अर्धाकृती पुतळ्याचं अनावरण, त्याचबरोबर पुस्तक प्रकाशन अशा कार्यक्रमासाठी आपल्या देशाचे नेते आदरणीय पवारसाहेब 25 तारखेला जुन्नर तालुक्यामध्ये येत आहेत. त्याचबरोबर आपल्या शिरूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे साहेब या कार्यक्रमाचे अध्यक्ष असणार आहेत.
सर, कोण कोण मान्यवर अजून असणार आहेत?
तालुक्यातील सर्वच ज्येष्ठ मंडळी, सर्व मान्यवर मंडळी या कार्यक्रमासाठी आम्ही या दोन्ही संस्थांच्या वतीने, म्हणजेच ग्रामविकास मंडळ ओतूर असेल, त्याचबरोबर आमची श्री गजानन महाराज शिक्षण प्रसारक मंडळाच्या वतीने तालुक्यातील सर्वच सन्माननीय पदाधिकाऱ्यांना या कार्यक्रमासाठी आम्ही निमंत्रित केलेलं आहे आणि या कार्यक्रमाच्या निमंत्रण पत्रिका देखील आपण सर्वांनाच त्यासाठी पाठवणार आहोत निश्चित.
माहिती अशी मिळते की पवार साहेबांचा ओतूरचा कार्यक्रम झाल्यानंतर ते आपल्या घरी भोजन घेणार आहेत.
पवार साहेबांचं ज्यावेळेस ओतूरला आगमन होईल त्यावेळेस सर्वप्रथम ते शरदचंद्र पवार कॉलेज ऑफ फार्मसी येथे आदरणीय विलासराव तांबे सरांच्या पुतळ्याचं पहिलं अनावरण करतील. त्यानंतर चैतन्यद्वाराच्या या प्रांगणामध्ये लतानानी तांबे आणि श्री जांबरशेठ यांच्या पुतळ्याचं अनावरण होणार आहे आणि त्यानंतर त्या ठिकाणी ते सर्व जनसमुदायाला संबोधित करतील आणि त्यानंतर आदरणीय साहेब घरी इथे जेवण घेणार आहेत आणि त्यानंतर पुढील दौऱ्यासाठी ते जाणार आहेत.
विलास सर आणि तुमच्या कुटुंबाचे पवार साहेबांचे एकनिष्ठ संबंध राहिलेले आहेत. पवार साहेब तुमच्या घरी येत आहेत, विधानसभा निवडणुका पुढे आहे, हे काही राजकीय काही निर्णय होऊ शकतो?
नाही, राजकीय काय याच्यावर निर्णयाचे हे नाही, कारण आदरणीय साहेब आणि आमच्या कुटुंबाचे जवळपास गेले 40-50 वर्षाचे ऋणानुबंध आहे. अतिशय आमच्या सर्व सुखदुःखांमध्ये आदरणीय साहेब असतील, सर्वच पवार कुटुंबियांनी आम्हाला अतिशय मोलाची साथ दिली आणि आमचे कुटुंब प्रमुख म्हणून आम्ही त्यांना बघतो. आमच्या खऱ्या अर्थाने कुटुंबाचे ते आज देखील आधारवड आहेत आणि सरांच्या पश्चात सुद्धा गेले 14 वर्ष आदरणीय साहेबांनी आम्हाला कुटुंबातील सदस्याप्रमाणे आम्हाला जपले. आमच्या सगळ्या सुखदुःखात, आमच्या सगळ्या अडीअडचणीत त्यांनी मदत केली. आमच्यासाठी हा अतिशय भावनिक क्षण आहे. सरांच्या पुतळ्याचं अनावरण होत असताना साहेब येतात ते आणि त्याच वेळेस आदरणीय साहेब घरी जेवायला देखील येतात ते. आमच्यासाठी हा अतिशय कौटुंबिक, भावनिक आणि सर्वार्थाने आज जर सर असते तर अतिशय त्यांना देखील आनंद झाला असता. त्यामुळे राजकीय कुठलाही याच्यामागे हेतू किंवा काही हे नाही, हा एक कौटुंबिक क्षण आहे आणि साहेबांचा आदरातिथ्य करणं हे आम्ही आमची जबाबदारी समजतो आणि त्याच भावनेतून साहेबांचं आम्ही सर्वच जण, सर्व ओतूर ग्रामस्थ सुद्धा अतिशय मनपूर्वक त्यांचं स्वागत करायला इच्छुक आहोत.
जुन्नर तालुक्यातील एक विश्वासू सहकारी माजी आमदार वल्लभशेठ बेनके यांचे चिरंजीव पवार साहेबांना सोडून गेले. त्याचबरोबर ओतूरचे जुने सहकारी विलास सर तांबे त्यांचे चिरंजीव आजही सोबत आहेत. विधानसभेला विशाल तांबे यांचा विचार होऊ शकतो?
नाही, याच्याबाबत आता माझा काही त्याच्यात हे नाही. आदरणीय आपल्या तालुक्याचे आमदार अतुल शेठ बेनके यांनी जो निर्णय घेतलाय त्याच्याबद्दलची भूमिका त्यांनी स्वतःही अनेक वेळा आपल्या माध्यमातून किंवा अनेक प्रसारमाध्यमांमधून स्पष्ट केलेली आहे. मी मगाशी म्हटलं तसं की आमच्यासाठी हा कार्यक्रम हा एक कौटुंबिक सोहळा आहे आणि तालुक्यातील सर्व सन्मान्य पदाधिकारी जे जे लोकप्रतिनिधी आहेत त्या सर्वांनाच आम्ही निमंत्रित करणार आहोत. मला वाटतं की ह्या सगळ्या गोष्टी राजकीय व्यासपीठावरच्या आहेत. हा एक आगळा वेगळा क्षण आहे आणि विशेष करून आम्हा सर्वच तांबे कुटुंबियांसाठी, मी असेल, आमचे बंधू वैभव शेठ असतील, आमचे काका अनिल शेठ तांबे असतील, आमचं सर्व तांबे परिवार असेल, ओतूर ग्रामस्थ असतील, एकंदर पंचकृषीसाठी आदरणीय स्वर्गीय झांबरशेठ तांबे असतील, स्वर्गीय लतानानी असतील आणि सर असतील, या सर्वांनीच आपापल्या परीनं या परिसराला आपल्या कर्तृत्वाने एक वेगळं योगदान द्यायचा प्रयत्न केला आणि त्या योगदानाचीच एक परिपूर्ती किंवा त्यांच्यासाठीच एक कृतज्ञता म्हणून हा सोहळा आम्ही बघतोय. आणि सर्वांचीच इच्छा अशी होती की पवार साहेबांनी या कार्यक्रमासाठी यावं आणि साहेबांनी विशेष करून या कार्यक्रमासाठी वेळ दिला, त्याबद्दल आम्ही सर्वजण त्यांच्याबद्दल सदैव कृतज्ञ राहू. त्यामुळे याच हेतून या कार्यक्रमाचं नियोजन आमचं तरी निश्चितपणे आहे आणि त्याच धारणेतून पवारसाहेब आमचे कुटुंब प्रमुख म्हणून आम्ही त्यांना बोलवले, ते येतात हीच आमच्यासाठी खूप आगळा वेगळा क्षण आहे.